एखादा स्वाभिमानी माणूस असता तर मुंबईत भाड्याने घर घेऊन राहिला असता. धनंजय मुंडेंनी सरकारी बंगला न सोडल्याने दमानिया संतापल्या. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे नेते धनंजय मुंडे यांनी 4.5 महिन्यांपूर्वी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मात्र त्यांनी अद्याप शासकीय निवासस्थान रिकामे केलेले नाही. 4 मार्च रोजी त्यांनी राजीनामा दिल्यानंतर नियमानुसार पुढील 15 दिवसांच्या आत बंगला रिकामा करणं अपेक्षित होतं. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रिपदाची जबाबदारी ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्याकडे देण्यात आली. त्यानुसार 23 मे रोजी सातपुडा बंगल्याबाबत शासकीय आदेश जारी करण्यात आला. मात्र अद्याप भुजबळ यांना शासकीय निवास न मिळाल्याने ते गृहप्रवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. आता यावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी संताप व्यक्त केला आहे. अंजली दमानिया यांनी म्हटले की 4 मार्चला धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला. आज 4 ऑगस्ट आहे, म्हणजे तब्बल 5 महिने त्यांनी शासकीय बंगला खाली केलेला नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की माझं आजारपण आणि मुलीच्या शाळेमुळे मुंबईत राहणं गरजेचं आहे. त्यासाठी कुठलाही स्वाभिमानी माणूस जर असता तर 2 बेडरूमचं घर विकत नसेल तर मुंबईत भाड्यानं घर घेऊन राहिला असता, पण शासकीय बंगला न सोडणे हे अतिशय चुकीचं आहे. त्यांच्यावर आजतागायत 46 लाखाचा दंड बसतो. ते माफ करण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना आहे, मात्र तो माफ करण्यात येऊ नये अशी मी सक्त ताकीद मुख्यमंत्र्यांना करेन. एकही रुपया दंड माफ करू नका. त्यांच्याकडून दंड वसूल करून 4 दिवसांच्या आत हा बंगला खाली केला पाहिजे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
एखाद्या मंत्र्याचा राजीनामा झाल्यानंतर 15 दिवसाच्या आत त्यांनी ते घरही सोडायचं असतं, त्याच्या ऑफिसवरची पाटी देखील बदलायची असते. मला तेव्हा सांगण्यात आलं की त्यांनी शासकीय बंगला दिला म्हणून मी त्याचा पाठपुरावा केला नाही, पण ऑफिस मात्र बदललं नव्हतं, तर मी तो पाठपुरावा करून ती पाटी देखील बदलायला लावली होती. पण आताच्या घटकेला जेव्हा कळतंय, खरं तर त्यांचा राजीनामा झाला होता 4 मार्चला आणि 4 मार्च ते आज 4 ऑगस्ट म्हणजे तब्बल 5 महिने पूर्ण झाले, तर अजूनही त्यांनी खाली केला नसेल तर आत्ताच्या घटकेला 46 लाख रुपये त्यांच्याकडनं आले पाहिजेत कायद्याने. धनंजय मुंडेंकडनं एव्हरी नया पैसा त्यांचा हा परत घेतला पाहिजे, शासनाने दंड ठोकला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.